सिरीजच्या तिसऱ्या पार्टमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी सौ शुभदा दीपक थापे आपलं स्वागत करते आपला channel at the Shubhada triple nine. तर आहे जरा एक दोन तीन दिवस सेट व्हायला लागेल मला, शिफ्टिंग वगैरे जाईल आता. तर ठीक आहे. तर एज्युकेशनल सिरीजमध्ये आपण काल पाहिलं की मुलांना शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भ करताना आपण त्यांचा मानसिक, भावनिक वगैरे पण विचार केला पाहिजे. सहवासातून मुलं घडत असतात आणि ही मुलं घडताना आपण त्यांच्या बाबतीत एवढा विचार करायला हवा की आपली मतं तर लादत नाही. आजकाल तर पॅरेंट्स नाहीत लादत, आता ॲडव्हान्स पॅरेंट्स आहेत आणि ती खूप चांगली गोष्ट आहे की पॅरेंट्स ॲडव्हान्स आहेत, मुलाच्या कलांना विचार करतात, त्याला वेळ द्यायचा विचार करतात, बरोबर ना? जरा जास्तच विचार करतात. म्हणजे पूर्वी <laughs> पूर्वी एवढा विचार करायला वेळ नव्हता आणि आता फक्त मी, माझी फॅमिली एवढाच छोटीशी फॅमिली, सो छोटासा स्वार्थी विचार, असं स्वार्थी विचार म्हणू किंवा आपण म्हणू शकतो की छोटीशी फॅमिली असल्यामुळे वेळ आहे. आणि दुसरी गोष्ट, वेळ असूनही दुसरी गोष्ट काय, आता मला मोठ्याने बोलता येईल. छोटीशी फॅमिली असल्यामुळे यांना मुलांना वेळ द्यायला मिळतो, मुलांना वेळ द्यायला मिळतो, त्यामुळं स्पेसिफिक जरा जास्तच लक्ष दिलं जातं मुलांकडे. म्हणजे त्या मुलाला स्वतःचा असा स्पेस राहतच नाहीये. म्हणजे आता समजा आपल्या वेळी म्हटलो आपण, आपल्याला जो स्पेस होता म्हणजे चोवीस तास, तो ट्वेंटी फोर बाय सेवन अशी आपली आई सोबत होती का, आपले वडील सोबत होते, अवेलेबल होते <coughs> ते होते, पण प्रत्येक वेळी असे वॉच ठेवून C C T V camera होता का आपल्यावर? नव्हता. मग शाळेत दंड दांडी मारून जाणे, आम्ही जायचो, पूर्ण नाही दांडी मारली, तेवढं मम्मीचं लक्ष असायचं, पण मैत्रिणींबरोबर दोन तीन वेळा अ कुठं चिंचाच पाड चिंचाच पाडायला जा किंवा काय. तर हा जो स्पेस आपण रिड्यूस, म्हणजे स्पेस नव्हता आपला, की दिला गेला होता आपल्याला, की ह्या जे आपण उद्योग केलेत आठवणी, तसं आपल्या मुलांना काय आहेत आठवणी की ट्वेंटी फोर बाय सेवन आपण त्यांच्यावर वॉच ठेवून आहोत. म्हणजे जरा जास्तच विचार करतोय त्यांचा, की त्याची ही वाढ झाली पाहिजे, ती वाढ झाली पाहिजे. अरे ठीक आहे ना, त्याचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, सो let him decide. त्याला त्याचे विचार करू देत, त्याला त्याचे डिसिजन घ्यायला शिकूया आपण की हे बघ, ह्या दोन गोष्टी आहेत, तुला काय हवं, किंवा हे केलंस तर हा रिझल्ट होईल आणि ह्या ही गोष्ट घेतलीस तर तो रिझल्ट होईल. असं जर विचार केला आपण तर गोष्टी बऱ्याच त्याचं त्याला let him decide. त्याचं त्याला कळू देत की नाही, मला मम्मीने, मला पप्पांनी हे सांगितलं होतं, तर मी हे ऐकायला पाहिजे होतं. Good morning Sandy. Hello hello, educational series चल रहा है, मैं पेरेंट को अ, कुछ हेल्प कर रही हूँ. So I am from Poona. Poona से हूँ मैं जी. नमस्ते. एजुकेशनल सीरीज चल रहा है. अ, <laughs> मैं सीरीज लेके आती आती रहती हूँ. बिजनेस का भी हुआ, जॉब के रिगार्डिंग भी हुआ, मदर और चाइल्ड के रिगार्डिंग भी हुआ. अभी चल रहा है वो एजुकेशनल सीरीज चल रहा है. ठीक है, thanks for asking. क्या नाम है आपका? ज्योतिवेल. ज्योतिवेल हाय आणि सँड संडे. ओके. तर अ, मुलांचं एज्युकेशन घ्या अभ्यास करताना आपण मुलांचा सर्वांगीण विकास पाहावा. जरा जास्तच आपण विकास पाहतो, त्याला त्याचा विचार करू दे. आता म्हणजे माझं झालेलं कन्फ्युजन सांगते. अ, सुरतवरून आम्ही इकडे येताना त्याला काहीतरी खेळणं घ्यायचं म्हणून त्याला एक वर्षाचा झाला होता. सो त्याला एक बॅट बॉल घेतला. पण तो इतका बॅट बॉल मस्त खेळायला लागला की म्हणजे भारतात सध्या सगळी सध्या जन्माला आलेली सगळीच पोरं क्रिकेटर होत अशा इतका तो भारी खेळायचा. म्हणजे आमच्या समोरचा मुलगा तर म्हणाला, ताई तो सचिन तेंडुलकर होणार दुसरा. अरे बापरे म्हटलं. मलाही कौतुक वाटलं. लेफ्टी होताच तो म्हणजे, पण हे लक्षात नव्हतं येत आमच्या की तो लेफ्टी आहे. आणि सचिन तेंडुलकर म्हणाला म्हणजे आपल्या तेंडुलकर त्यांना ज्यांना आपण क्रिकेटचे देव म्हणतो, त्यांनीही बॅट नव्हती नसतील वापरल्या, एवढ्या बॅट माझ्या लेकानी तोडून तोडून टाकल्यात. हा छत्रपती तेंडुलकर म्हणजे बॅड व्हर्जनचा तेंडुलकर निघाला माझा. खूप खूप म्हणजे इतका डेंजर तो बॅट बॉल खेळायचा. परत मग नंतर म्हणाला मला स्पोर्ट लाव. मग स्पोर्टमध्ये तो ओकेच होता, हाईट वगैरे छान आहे त्याची. म्हणजे मी तिथं कन्फ्युज झाले की त्याला बास टेबल टेनिस तर खेळायला नेला तर ते टेनिसवाले बघत थांबायचे की ह्या टेनिस किती छान खेळतोय. सो असं ऑलराऊंडर चाइल्ड तुम्हाला मिळालं की ऑलराऊंडर चाइल्ड मिळालं की तुम्ही खूप कन्फ्यूज होता आणि असाच प्रश्न पडतो की ह्याला नक्की घालायचं कुठं, त्याचा कल कुठं आहे पाहण्यात आपला बराचसाच वेळ जातो. त्याला एक सांगायचं, तू हे किंवा ते, तुला काय डिसिजन घ्यायचंय ते घे. पण सगळ्यात मला झालेला फायदा, एकटंच जगायला शिकला तो.
म्हणजे अ मुलांना स्वतःच स्वतः काळजी घ्यायची कळाली किंवा घरात कोण नसेल की घरातून बाहेर पडताना चला बाबा कुलूप लावून जायला पाहिजे किंवा दरवाजा बंद करायला पाहिजे, गॅस बंद आहे का, लाईट्स चे बटन ऑफ आहेत का, ह्या गोष्टी तो लहानपणी शिकला. मग ह्या गोष्टी ह्याही शिक्षणाचा भाग आहे. म्हणजे जगायचं कसं हे शिकली आपली मुलं तर खूप म्हणजे मी ते डोरेमॉन लावून ठेवायचे सकाळी त्याचं उरकायचे. मग सुट्टी आमची अशी जायची, उन्हाळ्याची सुट्टी स्कूलमध्ये तर मॅनेज व्हायचं, पण सुट्टीत त्याला कुठे पाठवायचं. आणि तो इतका ऍक्टिव्ह होता की त्याला काय सांगू, कोण सांभाळायला तयार नसायचं. सो ऍक्टिव्हनेस जो असतो. मग उन्हाळ्याची सुट्टी आमची अशी जायची, तो डोरेमॉन लावून ठेवायचा, त्याला खाऊ ठेवायचा, सिलेंडरचं बटन खाली बंद करायचं आणि मग जायचं. त्याच्या बाबा यायचे दुपारी त्याला खाऊ द्यायला, पण मग दरवाजा बंद बंद करता जायचं. शेजारचे वगैरे आमचे चांगले आहेत, म्हणजे कॉलनीचा एरिया असल्यामुळं कॉलनीचा एरिया असल्यामुळं अ काही अडचण नाही यायची की लक्ष असायचं सगळ्यांचं जाता येतं वगैरे आमच्या घर म्हणजे. आणि आमचं असं घर पाठीमागे आणि कुत्रा होता, म्हणजे राणी नावाची आमची कुत्री होती. सो एवढा मला प्रॉब्लेम नाही आला, म्हणजे भीतीच नव्हती, आमच्या घरी कोण येतही नाही असं. त्यामुळं मग काळजी नव्हती सोहमची फारशी. पण मग ते रिस्पॉन्सिबिलिटीज त्याच्यावर जसजशा पडत जातात मुलावर, तर तस तसं ते घडत राहतं. मला हे सांगायचंय. म्हणजे अ, जेव्हा तो दीड वर्षाचा होता, अक्षरशः आमच्याच कॉलनीमध्ये, आता मी कशी इथं ह्या कॉलनीमध्ये मी राहते, सो इथं इथले जे लोकलचे रोड आहेत, तर इथं कुठेतरी काय स्कूल असेल काय असेल, तर तसे दोन वळणं होती. आता गाड्या जातात येतात तशा गाड्या होत्या. दीड वर्षाचा सोहम माझा, तेव्हा रस्ता क्रॉस करून मी त्याला म्हणायचे घरी जा, एका बाजूने चालत जा. भीती वाटली नसेल, दीड वर्षाचं बाळ कसं जाईल, बट अ, मग तेव्हा मी आठवण करायचे ते आमच्या गावातला जयू होता म्हणून, तर चार बहिणींच्या नंतर झालेलं बाळ ते. त्याचे पप्पा गाडी त्याला दिली अशीच, जा म्हणले चालव. पाठीमागं धरून उभे राहिले, पण घाबरले नाही, म्हणजे चालवेल तो, सायकल येते ना मग काळजी नाही. म्हणजे थोडासा विश्वास टाकायचा मुलांच्यावर, त्याला त्याच्या जीवाची काळजी असते, थोडासा, जास्त नाही, थोडासा. त्याला आधी सांगा असं नाही असं होतं, आणि मग परत तिथे जाऊनच आपण आदर्श घेऊनच आपण जातो की अ, शोभाराजे पडले असतील, किती वेळा धडपडले नसतील का, डायरेक्ट जाऊन घोड्यावर बसले, त्यांनी स्वारीच केली का. तर तेव्हा जो एक अ, एक आई देवाकडे बघत म्हणायची, बाबा ठीक आहे, मनावर दगड ठेवून अ, काळजी घेत काळजी घेत कसं करत ते जायचा. आणि मग घरी जायचा तो, आजी असली की मग जायचा टुपू टुपू दीड वर्षाचा. किंवा अजून सांगते, चार वर्ष चौथीत असताना मग त्याला रस्ता क्रॉस करायला शिकवला. कुठला मेन रस्ता.
राजवाड्याच्या इथला. मग बसमधून उतरले. मग त्याला दोन तीन वेळा मी हाताला धरून रस्ता क्रॉस केला. दोन वेळा केला आणि तिसऱ्यांदा म्हटलं, "तू आता एकटा रस्ता क्रॉस कर." मग त्याला ते शिकवलं, की आधी कुठे आधी कुठून कुठे जाताना उजवीकडे कुठं बघायचं, गाड्या कशा येतात. सो अशी मुलं शिकत राहतात आणि त्यांच्यावर जसजशा रिस्पॉन्सिबिलिटीज देऊ, मग घरात त्याला लक्षात आलं, की नाही बाबा हे बंद करायचंय, हे चालू नाही ठेवायचं. म्हणजे ह्या घटना घडत राहतात आणि अशीच मुलं घडत असतात. एज्युकेशनलच्या बाबतीत सुद्धा अ, जेव्हा मग आम्ही चालत त्याला सोडायला जायचे. मग जाताना पोएम्स म्हण, अ, पाढे म्हण, हसत खेळत हां. आणि मग माझ्या लक्षात यायचं की नाही आता ह्याला अ, चालवलं पाहिजे. तर मग मी त्याला चालवायचे, की आपल्याला अंदाज येतो, की बाबा एवढं चालतं थकला असेल. तो काही बोलायचाच नाही आणि अ, न तो बोलायच्या आधीच मी त्याला कडेवर घ्यायचे, चालवायचे. अ, कडेवर घ्यायचे आणि चा जायचे मी चालत. आणि कडेवर घेऊन चालल्यामुळं कसं व्हायचं, त्याचा थोडा थकवा निघून जात असेल, पाच दहा मिनिटं माझा हात घ्यायला आला, की मी त्याला खाली सोडायचे. मग तो चालायचा. म्हणजे अ, कारण आणि आणि मला म्हणायचा, मी म्हणायचे, "अरे, मी खूप नाजूक आहे ना, तसं मला तुला नाजूक नाही करायचं, स्ट्राँग करायचं." तर मी गुटगुटीत आहे ना. अ, मला तो म्हणायचा, "हो आई, दिसतंय तू किती नाजूक आहे. मी बाबा मी स्ट्राँग आहे." असं माझं पिल्लू तसंच अ, तशीच म्हणजे अ, त्याचं उदाहरण का देतेय मी? कारण घडलेल्या घटनातूनच जातो आपण. प्रत्येक गोष्टीमध्ये मी माझी उदाहरणच देतेय. त्या कलानं म्हणजे एक्झाम्पल दिलं की the reason behind that is याच्यात खूप गाड्या येतात. The reason behind that की एक्झाम्पल थ्रू गेलो आपण की अ, लक्षात जास्त येतं. सो असे प्रयोग करत करत अ, मुलांना आपण घडवलं. त्यांचा कल कळतो, त्याचा खेळ कळतो. तर तो खेळाचं सांगताना स्पोर्ट्समध्ये मग तो त्याला अं, ते कुठलं स्टेडियम मला वाटतं शिवाजी स्टेडियम नाव आहे का ते? अ, असं स्टँडच्या इथलं. मग तेव्हा आम्ही मोहाचीवाड्यावर राहायला होतो. मग तेव्हाही तिथला तर मेन रोड आहे. म्हणजे तो रस्ता क्रॉस करायला राजवाड्यावर शिकवल्यामुळं इकडे मला बेनिफिट झाला त्याचा पाचवी सहावीत असताना. सहावीत होता तो. मग अ, जायचं सकाळचा अ, पैसे द्यायचे त्याला वीस रुपये जायचे यायचे. मग जायचा ऑटोनी आणि येताना पण ऑटोने यायचा. म्हणजे येता जाताना काळजी नव्हती त्याची, कारण ह्याच साईडला जायचं होतं. पण येताना तो रस्ता क्रॉस कसा करेल? एवढा मोठा स्टँडच्या इथला रोड, सातारा स्टँडच्या इथं आहे ते. मग तिथून तो रस्ता क्रॉस करून यायचा. मग त्याचा तो एकटा यायचा ऑटोने, विचारून, बोलून. अशा अशी मुलं घडत राहतात. तर ही त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलप होत राहते. कम्युनिकेशन आलं किंवा अ, बोलणं आलं, की एज्युकेशनलला आपल्या अ, फक्त शाळेत घातलं किंवा ट्युशनला लावलं म्हणजे मुलं घडतात का? नाही. तर आजकालचे आपले ॲडव्हान्स पालक आहेत ना, की ठीक आहे, खूप छान करतात, की जिजाऊचं करतात, त्यांना ड्रेस ते ते फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असतं. तर त्यांना ते ड्रेस घातले की मला असं वाटतं की त्याच्यातला एक गुण सांगा की बाबा हे असे होते आणि असे कुठे मुलं दिसली तरी मी म्हणते, बाळा खूप छान, तू आज शिवाजी झालास, छान छान, शिवाजी महाराजांचा एक गुण बघा, असं सांगायचं. आणि आपल्या मुलालाही सांगायचं, बाळा असे नव्हते हा शोभा, असे होते हा, मग तू असं करशील का आयुष्यात कधी? प्रयत्न करा, जे घडायचे त्याचं नशीब घडेल. हेच एज्युकेशनल पार्ट राहील आपला. आणि एज्युकेशनल पार्टमध्ये सांगते की आज खूप महत्त्वाचा मुद्दा सांगते. म्हणजे आमचा माझा ओंकार आहे जो माझा चुलत भाऊ, त्याच्या शिक्षिकेनं माझ्या काकीला आयडिया दिली होती, ती मी लक्षात ठेवली, कदाचित काकी विसरली असेल किंवा माहीत असेल तिच्या लक्षात. तर मुलांनी पाढे पाठ करताना म्हणजे तुमची टेबल तुम्ही जे म्हणता तर किंवा एबीसीडी पाठ करताना म्हणा, कुठलीही गोष्ट पाठ करताना अ ते ज्ञ, ज्ञ ते अ असं सरळ उलटा, दोनचा पाढा बेके बे बे दोन चार बे त्रिक सहा दहापर्यंत, परत बेन दहा वीस, बेन नव्वे अठरा, बे अठ्ठी सोळा असा उलटा जायचा. तर किंवा अ आ इ मग ज्ञ पर्यंत प्रज्ञ असं उलट करायचं. म्हणजे कसं होतं पटकन जी त्यांची मेमरी आहे लक्षात राहण्यास फार सोपं जातं. आणि ह्यामुळं काय होतं, मुलांच्या लक्षात पटकन राहतं. तर ही टीप आज खूप महत्त्वाची राहील एज्युकेशनल सिरीजमध्ये. अशाच गोष्टी खूप सांगणार आहे. सो जोडले जावा आणि सोबत राहावा. उद्या भेटूया आपण. धन्यवाद.